नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आलेलो पाहणार आहोत आजचे मिरची बाजारभाव. गोळेगाव, तालुका सिल्लोड, छत्र जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथं आपण आलेलो आहेत आणि इथल्या व्यापाऱ्यांकडून, इथल्या शेतकऱ्यांकडून आपण आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. इथली आजची काय परिस्थिती आहे, इथली आवक जावक, इथल्या आज बाजारभावाबद्दल आपण इथली संपूर्ण माहिती इथल्या व्यापाऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि तुमचा काट्याचं नाव सांगा.
माझं नाव शुभम जाधव, सिद्धेश्वर ट्रेडर्स.
ठीक आहे. हां, अ, काय रेट राहिलेली आजची मिरचीची? काय रेंज आहे आजची मिरचीची?
आजची बत्तीस ते एकोणचाळीस रुपयापर्यंत.
हां, आणि आवक कशी आहे?
आवक भरपूर आवक आहे आज मंडीमध्ये.
भरपूर आवक. कालच्यापेक्षा भावात आणि आवकमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
आवक सेम आहे, भाव कमी आहे.
भाव कमी कशामुळे तरी?
आज बंगाल नाही, बंगाल बंद आहे.
बंगाल बंद कशामुळे, म्हणजे काय?
आज बुधवार बॉर्डर बंद असतो.
बुधवार बॉर्डर बंद असते.
उद्या गुरुवारची.
याचा काही म्हणजे अ, बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे आता स्वातंत्र्य दिन लागला पंधरा ऑगस्ट, तर याचा पण काही फरक पडेल का?
हो, दोन तीन दिवस दो, दोन तीन दिवस बंद राहणार.
दोन चार दिवस असंच राहील मार्केट.
हो,
पाण्याचा काही परिणाम
पाण्याचा परिणाम होईलच नंतर.
असं आहे का?
हो
पा- बहुत भरपूर पाऊस चालू आहे.
हो,
तर अ, आवक म- म्हणजे कशी आवक आहे आजची तुमच्याकडची?
आमच्याकडची आवक भरपूर आहे. आज नऊशे पोतेची आवक आहे आमच्याकडे.
नऊशे पोत्याची आवक,
हो, काल त्या साडेतेराशे पोते होते.
म्हणजे आवक कमी होत चालली शेवटी.
हो, कमी तर होणारच.
बरं, अजून तुमचं काही शेतकऱ्यांना सांगायचं असेल?
नाही, शेतकऱ्यांना काही माल तोडून घ्यावे.
हां, ठीक आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देऊ शकता तुम्ही?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अकरा अकरा ब्याण्णव.
ठीक आहे, आणि नाव?
शुभम जाधव, सिद्धेश्वर ट्रेडर्स.
ठीक आहे. तर अ, बाकी हीच मिरची घेता तुम्ही का अजून काही घेता?
नाही, बारीक मिरची फक्त.
बारीक मिरची, बाकीचा माल वगैरे कोणताच नाही घेत?
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अ, तर मित्रांनो, आपण इथल्या आता अ, व्याप- शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. शामराव सर्जेराव पासाटे, राहणार गोळेगाव बुद्रुक.
कुठले तुम्ही? हा का, काय आणलं होतं आज?
मिरची त्याच्या आपलं हे होती शारकोन.
कोणती व्हरायटी आणली होती? शारकोन होती. काय भाव गेली मग?
अडोतीस रुपये.
किती आणला होता माल?
सहा पोती.
सहा पोते. समाधानकारक आहे का तुम्ही या भावामध्ये?
मग समाधानकारक आहे.
किती तोडा चालू आहे आपला?
चौथा तोडा.
असं आहे का? माल चांगला निघतोय?
माल चांगला निघतोय शारकोन.
प्लॉट चांगला आहे का?
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा आहे आजची मिरची बाजार भाव व असा आहे आजचा आपला व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.